चाळीस अंबरनाथ विधानसभेचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांची सलग चौथ्यांदा प्रचंड बहुमताने आमदारपदी निवड झाल्याबद्दल अंबरनाथ येथे कार्यकर्त्यांचा जल्लोष एम आर एन कंस्ट्रक्शन इंटेरियर डेकोरेटर स्पेशालिस्ट इन सिविल वर्कर स्लाइडिंग फॅब्रिकेशन प्लंबिंग पेंटिंग मार्बल फिटिंग पी ओ पी ब्रिक वॉल वॉटर प्युरिफाई पी सी सी आर सी सी वर्क्स विनोद देशमुख मोबाईल नंबर नाईन एट नाईन झिरो झिरो थ्री टू थ्री झिरो टू सेवन थ्री एट सेवन फाईव्ह फाईव फाईव्ह सेवन सेवन सिक्स कैलास कॉलनी उल्हासनगर फोर टू वन झिरो झिरो फाईव्ह आमच्या ताज्या घडामोडी ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा सबस्क्राईब करा लाईक करा आणि बेल ऐकूनवर क्लिक करा